राज्यातील कांदा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे, कुठपर्यंत कांद्याचा भाव जास्तीत जास्त गेला, जाणून घेऊ सविस्तर बातमी. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी अजून एक आनंदाची बातमी अशी आहे की रब्बीसाठी शेतकऱ्यांना 7,835 कोटींची मदत. खरीप कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामात कुठल्याही अडचणी येऊ नये यासाठी राज्य शासनाने हेक्टरी 10,000 रुपये मदतीची घोषणा केली आहे. त्यानुसार बुधवारी राज्यातील बाधित 83,14,757 शेतकऱ्यांना 7,835 कोटीचा मदतीचा शासन निर्णय सरकारने जारी केलेला आहे. आता दुसरी बातमी, पीक विमा योजनेतून भरपाईपोटी सरसकट 17,500 रुपये मिळतीलच याची नाही खात्री. होय शेतकरी मित्रांनो, सविस्तर समजून घ्या की अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने 31,000 कोटी रुपयाचे पॅकेज जाहीर केले. त्यात पीक विमा योजनेतून हेक्टरी 17,500 रुपये देऊ असे आश्वासन दिले होते. प्रत्यक्षात ही मदत महसूल मंडळातील पीक कापणी प्रयोगातून आलेल्या सरासरी उत्पादनावर अवलंबून असणार आहे. मात्र महसूल मंडळानुसार हे उत्पादन बदलणारे आहे, त्यानुसार विमा कंपनी भरपाई देतील. त्यामुळे राज्य सरकारने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांना मिळेलच याची खात्री नाही. पीक विमा योजनेतून 90% शेतकरी सोयाबीन उत्पादक आहेत. आतापर्यंत 82% पीक कापणीतील उत्पादनाचे आकडे आले आहेत. पूर्ण अहवाल येण्यासाठी 15 डिसेंबर उजाडेल, त्यानंतर मदत दिली जाईल. कुणाला मिळेल मदतीचा लाभ? ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला अशांनाच मदत मिळेल, ती महसूल असणार आहे. कशी ठरणार भरपाई? या सरासरीची गेल्या 5 वर्षामधील सरासरी उत्पादनाची उंबरठा उत्पादन तुलना केली जाणार आहे. उंबरठा उत्पादनापेक्षा सरासरी उत्पादन कमी असल्यास संबंधित महसूल मंडळातील शेतकरी पात्र असतील. सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या 10% कमी असल्यास विमा संरक्षित रकमेच्या 10%च भरपाई मिळेल. सोयाबीनसाठी विमा संरक्षण रक्कम 56,000 रुपयापर्यंत आहे. संपूर्ण नुकसान भरपाई मिळण्यासाठी सरासरी उत्पादन 0 असणे अपेक्षित आहे. तर हे सगळ्या शेतकऱ्यांनी समजून घ्या. आता वळूया मित्रांनो ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. सुरुवात करतो. पहिली बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, 2755 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2100 जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल जातीचा कांदा 19,410 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2400पर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. हिंगणा लाल जातीचा कांदा 4 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूर पांढरा कांदा 1326 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा 10,818 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 2041पर्यंत भाव जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. त्याच्यानंतर संगमनेर येथे उन्हाळी कांदा 4665 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो संगमनेरनंतर संगमनेर उन्हाळी कांदा 2000चा भाव आहे. तर पुढील बाजार समिती संगमनेरनंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त पहा 2570पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती पारनेर उन्हाळी कांदा 2100 रुपये हा जास्तीत जास्त भाव आहे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.